हे तर welcome back to my YouTube family. तर आज आपण या ठिकाणी घेणार आहे, मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप महत्त्वाचे क्वेश्चन, जे की ए एन एम सेकंड इयरचे आहेत, हेल्थ सेंटर मॅनेजमेंटचे महत्त्वाचे प्रश्न आहेत, तुमच्यासाठी खूप वेळा येऊन गेलेले आहेत. आणि मेन म्हणजे ही खूप मोठे मोठे क्वेश्चन आहेत की जे वीस वीस मार्क्ससाठी येतात. तर पहिला क्वेश्चन आहे की त्याच्यामध्ये आहे शीतसाखळी. आता शीतसाखळी हा तुम्हाला तुम्ही जर पाहिलं क्वेश्चन पेपरमध्ये दर दरवर्षी हा पेप क्रोश सॉरी हा क्वेश्चन दरवर्षी पेपरमध्ये येतो. शीतसाखळी म्हणजे काय, शीतसाखळीचा साठा, हे सर्व ह्याच्यामध्ये शीतसाखळीमध्ये याचे क्वेश्चन येतात. नेक्स्ट आहे त्याच्यामध्येच उपकेंद्र स्तरावरील नोंदी अहवाल. आता हा प्रश्नसुद्धा खूप वेळा येऊन गेलेला आहे, खूप महत्त्वाचा खूप प्रश्न आहे. नंबर तीन, मूल्यां मूल्यमापन निर्देशांक. मूल्यमापन निर्देशांक हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. हे सर्व क्वेश्चन जे आहेत ते खूप वेळा येऊन गेले आहेत, त्याच्यामुळे आपण जे आपल्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. चौथा म्हणजे गुणात्मक आरोग्य सेवा आणि राष्ट्रीय मलेरिया नियंत्रण कार्यक्रमात एन एमचे काय कर्तव्य आहे व त्याच्या एन एमच्या जबाबदाऱ्या लिहा. नेक्स्ट म्हणजे प्राथमिक आरोग्याची सेवा, P S C health care आणि हे सर्व आपले आहेत जे वीस वीस मार्क्ससाठी प्रश्न येतात आहेत. याच्यामध्येच खूप मोठा प्रश्न येतो, जसे की प्राथमिक आरोग्य सेवाचे कार्य वगैरे, कोणत्या कोणत्या सेवा पुरवतात, हे सर्व याच्यामध्ये येते. आणि नेक्स्ट म्हणजे मलेरिया नियंत्रणाचे कार्यक्रम कोणते व करते, त्याच्यामध्ये एन एमच्या जबाबदाऱ्या काय, एन एमच्या पायऱ्या, भूमिका वगैरे सर्व या ठिकाणी त्या क्वेश्चनमध्ये लिहावं लागते. नेक्स्ट म्हणजे त्याच्यामध्ये चौथा प्रश्न, समुपदेशन म्हणजेच काय? तर हा क्रो हा प्रश्न जो आहे समुपदेशन म्हणजे काय ते सांगा. तर हा पूर्ण प्रश्न जो आहे तो पंधरा मार्क्सचा. त्याच्यामध्ये येते समुपदेशनाच्या समुपदेशनाच्या अंगी कोणकोणत्या गुणाची आवश्यकता असते. आता जो समुपदेशन करतो काउन्सिलिंग, त्याच्या अंगी कोणकोणते गुण असणे हे आवश्यक आहे ते या ठिकाणी लिहा लागतात. नेक्स्ट म्हणजे त्याच्यामध्ये तिसरा समुपदेशनाच्या पायऱ्या लिहा. तर हा झाला आपला पंधरा मार्कचा प्रश्न. त्याच्यामध्ये शेवटचा पाचवा प्रश्न, महिला मेळाव्याचे आयोजन कसे कराल? तर हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. महिला मेळाव्याचे आयोजन हे खूप वेळा येऊन गेलेलं आहे. त्याच्यामध्येच महिला मेळाव्याच्या आयोजनाची कृती आराखडा तयार करा, दुसरा प्रश्न. आणि थर्ड म्हणजे महिला मेळाव्याचे गुणात्मक व अहवाल तयार करा. अहवाल तयार करून अहवाल सादर करावा असा त्याचा मोठा प्रश्न आहे, जो की हा सुद्धा पंधरा मार्क्ससाठी I am P आहे.
तर हे झाले आपले हेल्थ सेंटर मॅनेजमेंटचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि पेपरला खूप वेळा येऊन गेलेले प्रश्न आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसऱ्या टॉपिकवरती आणि हेल्थ सेंटर मॅनेजमेंटचा आपण क्वेश्चन पेपर तो पूर्ण आहे तो एक्सप्लेन करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला लगेच जॉईन व्हा. तर याच्यामध्ये काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.